पारनेर नगर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता असून मतदारसंघ उबाठा शिवसेनेला न दिल्यास बंडखोरी करणार असल्याचं उपजिल्हाप्रमुख संदेश कार्ले यांनी म्हटलं आहे. त्यामुळे खासदार निलेश लंके हे अडचणीत येणार असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणूक जवळ येत असून आता प्रत्येक पक्षातील इच्छुक उमेदवार चांगलेच आक्रमक होताना दिसत आहेत. बहुचर्चित असलेल्या पारनेर नगर विधानसभा मतदारसंघात आता महाविकास आघाडीमध्ये देखील चांगलाच संघर्ष पेटण्याचे चिन्ह दिसत असून हा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला देण्यात यावा अशी मागणी उबाठा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संदेश कार्ले यांनी केली आहे. या मतदारसंघात आमदार निलेश लंके यांनी पदाचा राजीनामा देऊन खासदारकी लढवली आणि ते लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून निवडून आल्यानंतर आता त्यांच्या जागी येणाऱ्या निवडणुकीत त्यांच्या पत्नी राणी लंके उभ्या राहणार असल्याचे संकेत खुद्द खासदार निलेश लंके यांनी दिले होते. या पार्श्वभूमीवर राणी लंके सध्या पारनेर नगर मतदारसंघात विविध कार्यक्रमांसह मतदारांच्या भेटी घेत आहेत. मात्र हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला असून लोकसभा निवडणुकीच्या वेळी शिवसेनेनं मोठं मन करून निलेश लंके यांना निवडून आणण्यासाठी मदत केली होती. त्यामुळे आता खासदार लंके यांनी मनाचा मोठेपणा दाखवून आमदारकीला हा मतदारसंघ उबाठा गटासाठी सोडावा, अन्यथा शिवसैनिक अन्याय सहन करणारे नसतात, वेळप्रसंगी बंडखोरी होईल असा थेट इशाराही कार्ले यांनी दिला आहे.
मागच्या अनेक काळापासून आम्ही पारनेर नगरची जागा ही शिवसेनेकरता मागत आहोत. कारण त्याचं कारण असं की नगर दक्षिणचा खासदार फक्त तुकाराम गडाख मागच्या वेळेला होते आणि त्याच्यानंतर दिलीप गांधी झाले, भाजपचे खासदार झाले, परत सुजय विखे झाले. राष्ट्रवादीचा क्लेम नसताना जर त्यांना खासदारकी देणार असेल तर नगर पारनेरचा आमदार खासदार झाला, शिवसेनेच्या पाठिंब्यामुळे झाला, शिवसेनेच्या 80-90 हजार मतं त्यांच्या पारड्यात पडलीत, मग त्याची पावती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी थांबावं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला ही जागा देण्यात यावी, ही आमची फार प्रकर्षानं एक मागणी आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. उद्या वाटाघाटीत जर शिवसेनेला जागा आली नाही तर याचा परिणाम हा शिवसैनिक अन्याय सहन करत नाही. शिवसैनिक हा प्रचंड असंतोषामध्ये आहे. तो असंतोष उफाळून जर आला तर उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी वेगळा निकाल लागण्याची शक्यता आहे. बंडखोरी कदाचित होऊ शकेल का काय? आम्ही आज पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आदेशाला मानणारे माणसं आहोत, परंतु शिवसैनिकांमध्ये अन्यायाची भावना निर्माण झाल्यानंतर मात्र त्याला कोणी रोखू शकणार नाही. त्यामुळे ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटालाच देण्यात यावी ही शिवसैनिकांच्या वतीने आणि जनतेच्या वतीने आमची प्रकर्षानं सगळ्यांना नेत्यांना विनंतीपूर्वक मागणी आहे. मागच्या सलग 3 निवडणुकाला विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय विजयराव आवटे साहेब 3 वेळा निवडून आले आणि मागच्या वेळेला निलेश लंके साहेब राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आले. मग एकदा निवडून आले, हे तीनदा निवडून आले, मग ताकद असल्याशिवाय <clears throat> 3 वेळा निवडून येत होता का? मतविभाजनाचा फायदा किंवा आमदार आवटे साहेबांच्या विषयीची थोडीफार नाराजी याचं रूपांतरित मत झालं, परंतु ऑप्शनल केसमध्ये त्यांना खासदार केलं म्हणलं ती जागा शिवसेनेला द्यावं ना, तो मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवावं. खासदारकीची जागा काय राष्ट्रवादीची होती म्हणून त्यांना दिली असं नाहीच ना. आणि शिवाय उद्धव साहेबाला जर मुख्यमंत्री चेहरा म्हणून पण पुढे आणत नाही, ती पण एक असंतोषाची ठिणगी कुठेतरी शिवसैनिकांमध्ये पडायला लागलेली आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, पारनेर.